मित्रांनो, द केरला स्टोरीच्या यशानंतर दिग्दर्शक sudipto sen आणि अभिनेत्री adah sharma ही जोडी पुन्हा एकवार एकत्र आली आहे Bastar the Naxal story या काल प्रदर्शित चित्रपटाद्वारे. चित्रपटगृहात खूप कमी शोजने प्रदर्शित झालेला बस्तर हा छत्तीसगड येथील नक्षलवादाच्या समस्येला हात घालणारा आणि काश्मीर फाईल्सच्या वाटेने चालणारा म्हणजे एकदम हार्ड हिटिंग सिनेमा आहे. जसं सिनेमाच्या सुरुवातीला सांगितलं गेलंय तसं मी सुद्धा सुरुवातीलाच एक बाब स्पष्ट करू इच्छितो की बस्तर हा अतिशय रक्तरंजित सिनेमा आहे. यातील हिंसाचाराची दृश्ये तुमची मानसिक स्थिती अथवा तुमचं मानसिक संतुलन बिघडवू शकतात. त्यामुळे करमणुकीच्या उद्देशाने जेव्हा केव्हा हा सिनेमा बघण्याची इच्छा असेल तर तुम्ही चूक करत आहात. कसं ते पुढे सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे बस्तर या सिनेमाचा. हो, अगदी थोडक्यात नेहमीप्रमाणे. मित्रांनो, भारतात खरं तर नक्षलवादाचा जो इतिहास आहे तो जरी 50 वर्ष जुना असला तरी बस्तर या सिनेमातील जो कथानकाचा पिरियड आहे तो साधारणतः 2000 ते 2013 या कालखंडातील आहे. नीरजा माधवन म्हणजे जी भूमिका अदा शर्माने केली आहे, तर नीरजा माधवन ही छत्तीसगडमधील एक प्रामाणिक पोलीस अधिकारी आहे जी नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यासाठी आणि नक्षलवादी चळवळीचा समूळ अंत करण्याच्या एकमेव मिशनने पेटून उठलेली असते. आता छत्तीसगडमधील बस्तर हे नक्षलवाद्यांचा अड्डा आहे आणि CRPFच्या जंगलातील एका छावणीवर हल्ला करून तब्बल 1-2 नव्हे तर 76 CRPF जवानांना हे नक्षली अत्यंत क्रूरतेने ठार करतात व त्यानंतर नीरजा याचा बदला घेते. चित्रपटात या सर्व घटनाक्रमाच्या पॅरलल सुप्रीम कोर्टातील एक केसवरील सुनावणीसुद्धा दाखवली आहे, ज्यामध्ये वकील झाल्या आहेत नीलम नागपाल, जी भूमिका शिल्पा शुक्ला या अभिनेत्रीने केली आहे. त्या नीलम नागपाल नक्षलवाद्यांच्या बाजूने लढत आहेत आणि उत्पल त्रिवेदी हे जे वकील आहेत, जी भूमिका यशपाल शर्मा या अभिनेत्यांनी केली आहे, तर उत्पल त्रिवेदी नक्षल विरोधी बाजू मांडत असतात. नक्षली भागांमध्ये घडलेल्या सत्य घटनावरनं प्रेरित हा सिनेमा असल्याने अनेक ठळक आणि महत्त्वाच्या घटनांना सादर करीत कथानक पुढे सरकत जातं. राजेंद्र कर्मा म्हणजे ज्यांनी नक्षलवादाच्या विरोधात जाऊन सलवा जुडूम नामक जी चळवळ तिथे लोकसहभागातून सुरू केली, त्या राजेंद्र कर्माच्या भूमिकेत इथे किशोर कदम दिसले आहेत. शिवाय अर्बन नक्षली म्हणजे नक्षलवाद्यांना आर्थिक आणि कायद्याच्या चौकटीत मदत करणाऱ्या आणि त्यांच्यासाठी सहानुभूती निर्माण करणाऱ्या साहित्यिका वाण्या रॉयच्या भूमिकेत आहेत रायमा सेन. कथेच्या केंद्रस्थानी नक्षल्यांच्या क्रूर हिंसाचारात सापडलेलं एक प्रातिनिधिक कुटुंब दाखवलं गेलंय, ज्या कुटुंबातील मुख्य व्यक्ती आहे मिलिंद, जी भूमिका सुब्रत दत्ता यांनी केली. तर या मिलिंदची अत्यंत क्रूरतेने आणि किळसवाण्या पद्धतीने सुरुवातीलाच, म्हणजे कथानक सुरू झाल्यावर, चित्रपट सुरू झाल्यावर थोड्या वेळातच हत्या केली जाते. ती हत्या करतो नक्षलवाद्यांचा लीडर, ज्याचे नाव असतं लंका रेड्डी, जी भूमिका केली आहे विजय कृष्णा या अभिनेत्याने. तर मिलिंदची पत्नी जी असते, म्हणजे ज्याची हत्या होते त्याची पत्नी, जिचं नाव आहे रत्ना, ही भूमिका इंदिरा तिवारीने केली आहे. तर ही रत्ना पुढे जाऊन नीरजा सोबत, म्हणजे नीरजा माधवन जी पोलीस अधिकारी आहे तिच्यासोबत या नवऱ्याच्या हत्येचा सूड कसा घेते हे दाखवत कथानक थांबतं. मित्रांनो, बस्तरमध्ये जेवढे काही हिंसाचाराचे सीन्स आहेत त्यात दिग्दर्शक सुदीप्तो यांनी कुठलाही आड पडदा अथवा कुठलाही सॉफ्ट कॉर्नर न ठेवता ते सर्व सीन्स अगदी क्रूरतेची परिसीमा दाखवणारे आहेत. नक्षलवाद ही पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद एवढीच किंवा त्याहून मोठी समस्या आहे आणि या नक्षलवादाने गेल्या 50 वर्षात किती नागरिकांचे आणि सैन्यातील किती जवानांचे बळी घेतले आहेत हे सांगताना सुद्धा सुदीप्तो यांनी कोर्ट केसच्या माध्यमातून, म्हणजे जी कोर्ट केस पॅरलली दाखवली आहे त्या माध्यमातून किंवा त्या अनुषंगाने सर्व डॉक्युमेंटेड फॅक्ट्स सादर केले आहेत. नक्षलवादास खतपाणी घालणारे आणि त्या आडून जोरदार कमाई करणारे साहित्यिक लोक, इंटेलेक्च्युअल्स लोक, लेफ्ट लिबरल्स जमात, बॉलिवूडमधील मंडळी, तसेच स्थानिक आणि राज्यस्तरीय नेते मंडळी, JNU सारख्या युनिव्हर्सिटीज व तेथील लेफ्ट गँग या सर्वांवर कथानकातून जोरदार आसूड ओढण्यात आलाय. अमरनाथ झा आणि चित्रपटाचे निर्माते, शिवाय जे स्वतः क्रिएटिव्ह डायरेक्टर आहेत विपुल अमृतलाल शाह यांच्यासोबत sudipto sen जे दिग्दर्शक आहेत यांनी ही सर्व पटकथा लिहिली आहे. मी इथे पुन्हा एक वार सांगतो की चित्रपटाला असंही ॲडल्ट सर्टिफिकेट आहे, त्यामुळे यातील हिंसाचाराचे डिस्टर्बिंग सीन्स लक्षात घेता हा सिनेमा विथ फॅमिली, म्हणजे खास करून लहान मुलांना तरी सोबत घेऊन कदापि बघू नये असा माझा सल्ला राहील. कारण थिएटरमध्ये असाही याला किती प्रतिसाद मिळेल याची मला शंका वाटते. म्हणून जेव्हा केव्हा OTTवर येईल किंवा टेलिव्हिजनवर तुम्ही हा सिनेमा बघताल तेव्हा तरी याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. चित्रपटाची एकूण लांबी केवळ 2च तासांची आहे, म्हणजे ही खरं तर जमेची बाजू आहे, पण असं असलं तरी या 2 तासातील हा जो हिंसाचार आहे तो तुम्हाला मानसिकरित्या थकवणार आहे.
sudipto sen यांनी याची जरा काळजी घ्यायला हवी होती असं माझं मत आहे. छायांकन म्हणजे photography, background music, production designing या सर्व तांत्रिक बाबतीत चित्रपट म्हणजे सत्यतेच्या अगदी जवळ राहणार आहे किंवा त्याला जवळ नेऊन ठेवलं आहे सुदीप्तो आणि त्यांच्या टीमनी, व त्यामुळे त्याची परिणामकारकता आणखीन वाढते, जी वाढली पण आहे. याशिवाय परिणाम साधण्यात यशस्वी होतात ते म्हणजे चित्रपटाचे संवाद, डायलॉग्स. मोजक्या आणि थेट शब्दात पटकथाकारांच्या या त्रिकुटाने संवाद सुद्धा लिहिले आहेत. अभिनयाच्या बाबतीत अदा शर्माने साकारलेली IG Neerja ही अत्यंत परिणामकारक झाली आहे आणि अगदी सहजतेने अदा शर्माने ही भूमिका साकारली आहे. अदा शर्माच्या नंतर रत्नाच्या भूमिकेत इंदिरा तिवारी हिचा अभिनय एकदम फर्स्ट रेट झाला आहे. या भूमिकेसाठी इंदिरा तिवारीचे कौतुक करावे तितके कमी आहे, कारण ही भूमिका अत्यंत अवघड आहे. इतर कलाकारात रायमा सेन, किशोर कदम, विजय कृष्णा, शिल्पा शुक्ला, यशपाल शर्मा या सर्व जणांची कामे लक्षवेधी झाली आहेत. तर मित्रांनो, तुमच्यात काश्मीर फाईल्सच्या पॅटर्ननी जाणारा पण हिंसाचाराच्या बाबतीत त्याच्या 10 पावले पुढे असणारा आणि कुठलाही आडपडदा न ठेवता थेट आपले म्हणणे मांडणारा सिनेमा बघायची आणि तो पचवायची शक्ती असेल तर तुम्ही bastar हा सिनेमा बघू शकता किंवा बघावा. ज्यांना तो एकांगी वाटत असेल किंवा ज्यांना तो प्रोपगंडा वगैरे वाटत असेल त्यांनी बस्तरच्या अजिबात नादी लागू नये. आउट ऑफ 5 मी या सिनेमाला 3 स्टार देणार होतो, पण हिंसाचार बघून जरा थकल्याने मी याचा अर्धा स्टार काढून घेतोय, 2.5 स्टार. मित्रांनो, तुम्हाला आमचा बस्तरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.